नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर महाट्रान्सकोबद्दल एक अपडेट आहे. त्यांची परीक्षा डेट जी आहे तर ती आता फिक्स करण्यात आलेली होती आणि त्याबाबतच एक अपडेट जी आहे ती पुन्हा आलेली आहे. आणि आपण त्यामध्ये postpone of examination assistant engineer जी सिव्हिलची एक्झाम होती आणि लोअर डिव्हिजन क्लर्कची जी एक्झाम होती तर ती आता पोस्टपॉन करण्यात आलेली आहे. तर त्याबाबत हे परिपत्रक जे आहे तर ते महाट्रान्सकोने प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्यामध्ये आपण बघू शकतो आहे की online test for post assistant engineer civil and lower division clerk against advertisement number दिला इथे आणि शेड्यूल केलेली होती 6 जुलैला, तर ती जी आहे तर ती पोस्टपॉन केलेली आहे, पुढे ढकललेली आहे. आणि नक्की कधीपर्यंत पुढे ढकललेली आहे त्याचं अजून काही इंटिमेशन त्यांनी दिलेलं नाही आहे. इथे आपल्याला सांगितलं आहे की तुम्हाला SMS आणि ईमेल थ्रू जे आहे तर ते सांगण्यात येईल की कधी ती पुढची एक्झाम जी आहे तर ती होईल. आणि ते रिशेड्यूल्ड झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये नोटिफिकेशनसुद्धा त्याचं येईल किंवा SMS आणि ईमेलसुद्धा देण्यात येणार आहे. तर जी महाट्रान्सकोची एक्झाम आहे तर ती लवकरात लवकर होईल यासाठी डिपार्टमेंटचे प्रयत्न देखील चालू आहेत. आपण देखील त्यामध्ये प्रयत्न करायला पाहिजेत, डिपार्टमेंटशी सातत्याने कॉन्टॅक्ट करायला पाहिजे जेणेकरून एक्झाम जी आहे तर ती लवकर होईल. असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आणि लोअर डिव्हिजन क्लर्क या दोन पदांसाठीची ती एक्झाम जी आहे तर ती होती. आणि असेच जर अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे तर त्यामध्ये जाऊन त्याला फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि ऑल the best.